नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आपल्या ABLAK Entertainment या यूट्यूब चॅनलवर मी वेगाबॉन्डचा 15वा एपिसोड अपलोड केला, तो पाहिलात का? बघा बघा बघा, नसेल पाहिला तर बघा. खूप मेहनत घेतली आहे त्या एपिसोडसाठी. 20 मिनिटांचा एपिसोड आहे. एवढे लॉंग व्हिडिओ कोण पाहत नाहीत, शक्यतो टाळतात. पण मित्रांनो, कृपया करून तो व्हिडिओ बघा. मी खूप मेहनत घेतली आहे म्हणून नाही म्हणत आहे, पण एक खूप खदखद त्या वेगाबॉन्ड 15, वेगाबॉन्ड 15मध्ये त्या एपिसोडमध्ये मी मांडली आहे. तर तिच्याशी जरा बघा तुम्ही पण मॅच होताय का, म्हणून तरी तो व्हिडिओ बघा. आजचा व्हिडिओ हे सांगण्यासाठी नाही आहे. शीर्षक तुम्ही बघितलं असेल, कविता आहे. मी माझी कविता आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे माझ्या, आपण सारे शेख चिल्ली. <laughs> आपण सारे शेख चिल्ली. <laughs> झाडाच्या ज्या फांदीवर आपण बसलोय तीच फांदी तोडायला घेणारे आपण सारे शेख चिल्ली. <laughs> झाडाच्या ज्या फांदीवर आपण बसलोय तीच फांदी तोडायला घेणारे आपण सारे शेख चिल्ली. <laughs> नाटक, सिनेमा, खेळ आणि राजकारणातले आपण सारे शेख चिल्ली. <laughs> धर्म, संस्कृती, अस्मिता या शब्दांच्या मूळ अर्थावर कुऱ्हाड चालवणारे, झाडाच्या ज्या फांदीवर बसलोय आपण तीच फांदी तोडायला घेणारे शेख चिल्ली आपण सारे. <laughs> आपलीच कबर आपण खणली, आपलीच चिता आपण रचली. ओठांचा चंबू करत स्वप्नाळू डोळ्यांनी आनंदाने शिटी वाजवत आपण झाडाच्या ज्या फांदीवर बसलोय ती फांदी आपणच तोडायला घेतली. वसुधैव कुटुंबकम असं म्हणत बसल्या फांदीवर सपासप वार करणारे आपण सारे बिंडोक शेखचिल्ली. <laughs> वसुधैव कुटुंबकम म्हणत बसल्या फांदीवर सपासप वार करणारे आपण सारे बिंडोक शेखचिल्ली. हा, कविता इथे संपली. पुन्हा एकदा ऐका कविता, विचार करा त्यावर. आपण शेखचिल्ली तर होत नाही आहोत ना, याचा विचार करा. हे शेखचिल्ली प्रत्येक जातीत प्रत्येक धर्मात आहेत. त्यांचं अनुकरण करू नका, आपली सत्सद विवेक बुद्धी वापरा. <laughs> चला, नवीन कवितेच्या निमित्ताने पुन्हा एकदा भेटूयात. तोपर्यंत tata, bye bye, sayonara, bye bye. काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या. Bye bye.